नातेवाईकांनी शिक्षकास चोपला आणि लैंगिक अत्याचाराचा प्रकार उघडकीस आला. मुख्याध्यापकाची चौकशी. सनमडी तालुका जत येथील आश्रमशाळेतील मुख्याध्यापकाने लैंगिक शोषण केल्याची घटना उघडकीस आली असून लैंगिक अत्याचार प्रकरणी सनमडीच्या आश्रमशाळेतील मुख्याध्यापकावर निलंबनाची कारवाई केली आहे. त्यासोबतच उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. या आश्रमशाळेतील शिक्षकांची समाज कल्याण खात्याकडून आणि महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून शुक्रवारी दिवसभर पोलीस बंदोबस्तात चौकशी सुरू होती. या आश्रमशाळेतील शिक्षकांनी 7 मुलींचं लैंगिक शोषण केल्याचा प्रकार गुरुवारी दुपारी उघडकीस आलेला आहे. बुधवार दिनांक 23 रोजी आश्रमशाळेला सुट्टी होती. या आश्रमशाळेतील मुलींना घरी सोडण्यासाठी करेवाडी तालुका जत येथे आश्रमशाळेची बस घेऊन गेली. ज्या शिक्षकाने लैंगिक अत्याचार केला होता तोही शिक्षक चालक महिला शिक्षिका सोबत होती. या मुली घरी गेल्यानंतर लैंगिक अत्याचार झाल्याची माहिती नातेवाईकांना दिली. लगेच नातेवाईकांनी या शिक्षकास मारहाण केली, तसेच चालकासही मारहाण केली. एक महिला शिक्षिकेने मात्र या ठिकाणाहून पळ काढला आहे. Bureau report, SBN Marathi, Jat, Sanmadi.